मला वाटतंय तिची याददाश्त गेली.
हो डॉक्टर साहेब, आता कसं व्हायचं माझ्या नंदिनीचं?
अरे अरे, तुम्ही रडू नका, तिची याददाश्त येईल वापस.
अरे देवा, आता कसं व्हायचं माझ्या नंदिनीचं? पण एक मिनिट, तुम्ही मला ती लाल कलरची गोळी दिलती ना?
मी तुम्हाला एक गोळी देतोय, ही नंदिनीला पाण्यामध्ये मिक्स करून द्या, ती लवकर शुद्धीवर येईल. अरे मी तुम्हाला शुद्धीवर येण्याची गोळी दिलेली.
नाही नाही, तुम्ही नकली डॉक्टर आहात ना? खरं खरं सांगा, तुम्ही नकली डॉक्टर आहेत ना?
बरं ठीक आहे, तुम्हाला मी नकली डॉक्टर वाटतोय ना तर ठेवा फोन, तुमचं तुम्ही बघून घ्या काय करायचं ते.
हो डॉक्टर, पण मी आता काय करू शकते तुम्हीच सांगा ना.
मला काय माहिती नाही, तुमचं तुम्ही बघून घ्या काय करायचं ते, ठेवा फोन.
अहो डॉक्टर, पण हॅलो हॅलो हॅलो.
मला नकली डॉक्टर म्हणते.
अरे देवा, आता कुणाला फोन लावू? आता इथे दुसरे कोणते डॉक्टर पण नाहीयेत. अगं आजी, आई काय करतीये? अगं ती डॉक्टरांशी बोलतीये, थांब मी तिला बोलवते. दामिनी, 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 लावलास का नाही डॉक्टरांना फोन? हो आले. काय म्हणाले ग डॉक्टर? अगं ते तर म्हणाले तुमचं तुम्ही बघून घ्या आणि ठेवला फोन. पण आई ते असं का म्हणाले? तू काय बोललीस का त्यांना? अगं मी त्यांना एवढंच म्हणाले, तुम्ही ती लाल कलरची गोळी दिली होती ना, त्या गोळीमुळेच नंदिनीची याददाश्त गेलीये. अरे देवा, पांडुरंगा महेश्वरा, काय तू वेडी आहेस का ग? अगं मला वाटलं त्या गोळीमुळे झालं सगळं. अगं आई तू पण ना काही बोलतीस त्या डॉक्टरांना. तू जा बरं, पहिले तो मोबाईल आणून दे, मी त्यांना परत फोन लावते. थांब, माझ्याकडे आयफोन, मी देते. अगं दे लवकर, चल. सेव्ह आहे का पण डॉक्टरांचा नंबर? हो आहे, मी सेव्ह केलाय. बरं.
हॅलो, कोण बोलतंय?
अहो डॉक्टर, मी बोलतीये.
मी कोण?
अहो तुम्ही डॉक्टर, तुम्ही काय विसरला का काय?
अरे मला माहिती आहे मी कोण आहे, तुम्ही कोण आहात?
अहो डॉक्टर, तुम्ही काल आला होता ना नंदिनीचा चेकअप करायला.
अरे हां, तुम्ही का?
आणि मी दामिनीकडून माफी मागते काय?
अरे तुम्ही कशाला माफी मागताय, त्यांच्याकडे द्या फोन, ते माफी मागतील ना.
ए दामिनी, माफी माग बरं डॉक्टरांची. मी कशाला माफी मागू बाई त्यांची? तुला हे बरं मागता येतं ग कांदा लसूण मसाला? माफी माग म्हणलं तर नको नको म्हणतीयस.
अहो डॉक्टर, तुम्ही कधीपर्यंत येणार आहे तो घरी?
मी नाही येणार, तुमचं तुम्ही बघून घ्या काय करायचं ते.
अहो डॉक्टर, जाऊ द्या ना, तिला काही कळत नाही.
अरे तुम्ही काय वेडे आहेत का? त्यांना काय कळत नाही का? त्या दोन मुलींच्या आई आहेत.
अहो डॉक्टर, जाऊ द्या ना, झालं ते सगळं सोडून द्या ना आता.
मी तुम्हाला सांगितलं ना, मी येणार नाही म्हणजे येणार नाही.
अहो डॉक्टर, प्लीज या ना. ते येत असतील ना तर त्यांना दोन कलिंगड घेऊन यायला सांगा. अगं इथं काय चाललंय आणि तुझं काय चाललंय? अगं दामिनी, गप्प बस ग जरा. ओ डॉक्टर, या ना लवकर.
अरे तुम्हाला मी चारदा सांगून झालं, मी येणार नाहीये, मी येणार नाहीये.
हे बघा डॉक्टर, मी तुम्हाला शेवटचं विचारते, तुम्ही इथं या, नाहीतर मी तुमच्या इथे येईन.
तुम्ही धमकी नका देऊ मला.
हे बघा डॉक्टर, तुम्ही जर इथे लवकर आला नाही ना, मी पोलिसांना फोन लावेन. तुमच्यामुळे एकतर माझ्या नंदिनीची याददाश्त गेली. या बरं इकडे लवकर.
अरे अरे तुम्ही तसं नका करू काय, मी येतो लगेच.
आता आलात ना वटणीवर?
काय काय म्हणाल तुम्ही?
काय नाही, या लवकर तुम्ही. अगं आई, नंदिनी शुद्धीवर येतीये. आता तरी आठवतंय का नाही तुला काय? अगं नंदिनी, आता तरी याददाश्त आली का? अरे तुम्ही सगळे कोण आहात? अगं नंदिनी, उठू नकोस, परत काहीतरी उद्योग करशील. अगं नंदिनी, उठू नकोस. अगं असं वेड्यागत का वागतीयस ग? तुम्ही मला किडनॅप केलंय ना? खरं खरं सांगा, तुम्ही मला किडनॅप केलंय ना? अगं ए नंदिनी, काय बोलतीयस तू? अगं नंदिनी, शुद्धीवर ये. नाही, तुम्ही मला किडनॅप केलंय ना?
अगं नंदिनी, थांब ना, कुठे चाललीयस?
तुम्ही मला किडनॅप केलंय, मी चालले.
पळू नकोस.
नाही, मी चालले इथून. तुम्ही मला किडनॅप केलंय ना?
अगं थांब ना ग, कुठं चाललीयस तू?
मी चालले. अगं नंदिनी थांब, कुठं चालली आहेस? अगं थांब की, अगं थांब की, अगं नंदिनी, अगं नंदिनी, अगं नंदिनी थांब. अगं कुठं चालली आहेस तू? अगं नंदिनी जाऊ नकोस. अगं थांब की, का काय येडी झालीस का काय? अगं नंदिनी, तुला काय खरंच वेड लागले का? कुठं चालली आहेस तू? अगं थांब गे पोरे, थांब. नंदिनी, अगं नंदिनी, अगं नंदिनी कुठं आहेस? नंदिनी, देवा, आता एक कुठं गेली आता पोरगी? इकडं नसेल गेली, इकडंच गेली असं. देवा, ए नंदिनी, अगं नंदिनी कुठं आहेस तू? अगं दामिनी, राणी गेली. अगं तू पण जा की तिच्या माग, तोपर्यंत मी डॉक्टरांना फोन तरी लावते. हो, मी जाते. अगं त्यांना सांग काय दोन कलिंगड घेऊन यायला, तोपर्यंत मी जाते. अरे देवा, इथं काय सिच्युएशन चाललंय, इथं काय चाललंय?
अहो डॉक्टर, उचला की आता फोन.
बोला, आता काय केला उद्योग?
अहो डॉक्टर, नंदिनी गेली.
अरे देवा, खूप वाईट झालं. अजून लहानच होती ती. बरं, कधी गेली ती?
अहो डॉक्टर, ती आत्ताच गेली.
बरं ठीक आहे, तिच्या आत्म्याला शांती मिळो.
अहो डॉक्टर, तुमच्या तोंडात किडे माशा ह्या जगातल्या सगळे किडे पडो. असं काय बोलताय माझ्या नंदीला तुम्ही?
अरे असं काय बोलताय तुम्ही, तर म्हणाला नंदिनी गेली.
ओ डॉक्टर, ती गेली म्हणजे ती घरातून पळून गेली.
अरे असं बोला ना मग, पळून तर गेली ना, एवढं काय घाबरायचं, येईल वापस.
ओ डॉक्टर, तुम्हाला मला एक प्रश्न विचारायचा आहे.
अरे मी डॉक्टर आहे, विचारा की कोणता पण प्रश्न.
हो ना, मग तुम्ही मला सांगा, तुम्हाला डॉक्टर कोणी बनवलं?
अहो आजी, आमचे गुरुजी डॉक्टर कुत्रेकर आणि आम्ही त्यांचे शिष्य डॉक्टर मांजरेकर.
ओ मांजरेकर, त्या कुत्रेकरांना सोडा, तुम्ही आधी पहिलं घरी या.
बरं बरं ठीक आहे, मी लगेच निघतो.
ह्या दोघींच्या तर एवढी ताकद नाही तिला सापडून आणण्याची, माझ्यातच एवढी ताकद आहे, मी तिला शोधून आणते. जाऊ दे. नंदिनी, अगं आई, बरं झालं तू आलीस. नंदिनी काय माहिती कुठं पळून गेलीये. चल ना आपण दोघे शोधूया. अगं राणी, ते सगळं सोड, मी तिकडे खाली तिला शोधायला जाते, तू तिकडे जा. बरं ठीक आहे, मी इकडे शोधते, तू तिकडे शोध. आई गं, आई गं, मला पळावं लागेल. कोण आहे? वाचवा, वाचवा.